लाव तुझ्या बापाला फोन लावून, तुझ्या माईला फोन लाव. तुला काय रुवा घालता असं कानवर बसायला? पूर्ण गाडी अनबॅलन्स होती तिघीची बी. इतकं भीती वाटायला ती. मला बी दोन मुली आहेत. माझा आयुष तू कशामुळे व्हायला? मलाही दोन मुली आहेत, कळलं ना? शाने हो ना तुम्ही, लय घाण बोली ना. तुम्हाला माफ आहे का ग कुत्र्यांनो, कसं पण बेफान पळायला?
लातूरमध्ये ट्रिपल सीट जात असलेल्या तीन तरुणींना महिला वाहतूक पोलिसांनी भर रस्त्यात अडवून झापलं. पोलिसांनी त्यांना चापट मारत बापाला फोन लाव असं सांगत कडक समज दिली. मात्र या दरम्यान शिवीगाळही करण्यात आल्याने वाद निर्माण झाला आहे. घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.
मला माफ आहे का? ए, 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 माफ आहे का तुम्हाला? होय का? हा? माफ आहे का तुला? काय काय तिकडे आहे? होय का? माफ आहे? माफ आहे का रॅश गाडी चालवायला? जीव उदार झाला का तुझा? होय का? हा? तुझा तर तुझा संग दोन घेऊन मरती का काय? कुत्रे. तिघी बी उभा टाका आणि पायटन काढून आणि तिघीला पण एका जाई. हा? आता मराठी तुम्ही त्याला मारता का, होय का? कशा मारू मारू एवढं ह्यांना पाणी तांदूळ बघा नव्या नाक्यापासून. ती पोरगीने एवढी रॅश गाडी चालविली, एवढी रॅश, मलाच भीती वाटायली कुठं पण.
अहो, बॅलन्स गेलं.
आणि ऐका ना, ह्या दोघी मागं बसल्यात हो का अशा बॅलन्स, पूर्ण बॅलन्स असं चाललंय.
बापाला फोन.
बापाला फोन लाव म्हणाले तुला.
भैया, सॉरी म्हणायलो, भैया, सॉरी म्हणायलो, सॉरी म्हणायलो, खरंच.
तुला फाईन टाकला ना. लायसन आहे का? दाखवू तुझ्याकडे लायसन दाखव आहे का लायसन? माय झालं कुत्रे.
सॉरी म्हणायलो, सॉरी म्हणायलो फक्त, खरंच सॉरी.
हा, नाव बदनाम माणसावाचं आहे, जेंट्स कुत्रे पण होय का?
अहो, सॉरी म्हणलं ना.
कस फायदा केलाय? तुझ्या बापाला फोन लाव म्हणाली मी तुला.
पप्पा नाही आहेत.
महिला लाव मग. माझं अंग लटलट करायला तर भैया हिने पडतात आता कुठं म्हणून पुढे जाऊन. आज माझे दोन झपके ध्यानात ठेवतील आयुष्यभर. तू गाडी हातात चावी घेताना सरकारी जावा तुम्ही, चला.
गाडी गाडी.
चला. हा? लाव तुझ्या बापाला फोन लावून, तुझ्या माईला फोन लाव.
पप्पा नाही आहेत पण.
तुझ्या बापाला फोन. गाडी कुणाची आहे? कुणाच्या नावावर गाडी आहे?
पप्पा नाही आहेत, पप्पा नाही आहेत, खरंच सॉरी.
कुणाच्या गाडी नावावर आहे ती मला सांग.
खरंच सॉरी, खरंच सॉरी.
तुम्हाला तुम्हाला जायचे का हॉस्पिटलमध्ये? तुम्हाला जायचंय का हॉस्पिटलमध्ये?
मॅडम, ते बस येऊ लागले, थोडा साईड लावा.
अलीकडे घे गाडी, साईडला घे गाडी, साईडला खाली करण्यात.
साईडला घ्या गाडी. ये साईडला गाडी. ठीक आहे, ये
साईड घ्या की.
कशी जाते, कशी जाते?
साईडला घ्या.
इथं आजची गाडी साईडला घे. कडे इथं घ्यायचं.
चावी नाही का तुझ्या?
चावी दे की. नाही. माझ्या नाही गाडी. काय गं? तुझ्या बापाला फोन लाव. तुझ्या बापाला ठेवलं ऑफिसला बोलून तर नाही गेला गेला तर तुम्हाला मुद्दे मॅडम.
सॉरी, खरंच सॉरी म्हणायलो मॅडम, खरंच सॉरी म्हणायलो.
तुम्हाला बनायचंय का मग हॉस्पिटलमध्ये?
नाही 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 नाही, ह्याच्यानंतर नाही, ह्याच्यानंतर नाही.
तुझ्या बापाला विचारते ना, युवा झाली का बाबा तुझी पोरगी?
नाही नाही नाही.
का तुला नको आहे पोरगी म्हणून तुझ्या पोरीच्या हातात गाडी? तुझ्या बापाला विचारते मी.
नाही, खरंच पाया पडते, खरंच पाया पडते मी, खरंच पाया पडते म्हणायले मॅडम, प्लीज प्लीज.
काय नाव आहे तुझ्या बापाचं? हात लावू नको मला, मार खाते बघा.
दोन दोन वडले अजून मारतो.
आज कोणी
बरं आहे, तुझी गाडी आहे ना, तुझ्या हातात का दिलीस ग?
ते ना मला येत नाही गाडी हो, मला येत नाही गाडी.
हा? हा, तुला काय रुवा घालता असं कानवड बसायला?
नाही.
पूर्ण गाडी अनबॅलन्स होती तिघीची बी. इतकं भीती वाटायला ती मला बी दोन आणलं आता खरखर करायचं माझा मला ताण्या काढून पकडले ह्यांना. तुम्हाला जायचं का हॉस्पिटलमध्ये?
नाही, खरंच नाही.
जायचंय?
तिथं ऑपरेशनचं ऑपरेशनचं दवाखाना आहे.
हा, मला बी दोन मुली आहेत. हा, विनाकारण तुमचा तमाशा करत नाहीये मी.
तुम्ही पण माझ्या आईसाठी का?
आज माझ्या दोन दोन चापट्या तुम्हाला आयुष्यभर ध्यानात ठेवावं लागतात.
होय, ते होतं का? खरंच
नीट बसा, गाडीवर नीट बसा, नीट बसा नीट.
हा, होय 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 होय
तुझी पकडी झाली ना सगळ्याची गेला असता तोंड वासून.
होय. खूप
मला योग्य वाटत नाही एवढ्या लोकांच्या समोर तुझी इज्जत काढायला. पण फक्त तू जिम्मेदार होती. आजची गाडी अशी अनबॅलन्स झाली ना, तू जिम्मेदार. काय गरज होती का तुला वाकडं बसायची? सरळ बसायचं नाही तुला. एक तर करायला तिघी तिघी चालला. हा, काय गरज होती तुला वाकडं व्हायची?
चुकलं मनान जावा ना कशाला होतं. चुकलं म्हणून जावा.
वाकडं नाही, तिथं गाडीवर मग बसलो.
फोटो काढलं, फोटो काढायला पाहिजे होता.
मी काय खूप चुकलं म्हणा ना मॅडमला, चुकलं म्हणा जावं कशाला उगाच.
आणि तुला ए, तुला व्हिडिओ करून तुला दाखवायला पाहिजे होतं.
मी सॉरी म्हणायलो ना मग चल.
माझा आयुष तू कशामुळे व्हायला?
सॉरी म्हणा, चुकलं म्हणून जावं.
मलाही दोन मुली आहेत, कळलं ना? तू तुमच्या एक कालच्या माय बापाला खऱ्यात शाने हो ना तुम्ही. लय घाण बोली ना, एवढ्या लोकांच्या समोर लय घाण बोली. फोन लावतो तुला सांगायला.
खरंच सॉरी म्हणायला पाया पडते नाही नाही खरंच.
विचारते तुमच्या माय बापाला. तुम्हाला माफ आहे का ग कुत्र्यांनो? कसं पण बेफान पळायला माफ आहे का तुम्हाला? हा जीव लय उदार झाला. मी माणसाला अडवत नाही भैया, टाइमपास करते ड्युटी म्हणजे मी कडकडे निघून जाते. ह्या पूर्वायला मी इथून तिथून पाणी आणलंय, मी खोटं सांगत नाही. गेला वासून तर रडते आयुष्यभर माय बाप हाताला आलेले गेल्या म्हणून.
चला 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 बाकीचे चला.
तुला गाडी येत नाही तर तू गाडी कशाला घेतलीस घरात? तुला गाडी येत नाही ना, का घेतलीस घरातून गाडी?
गाडी आहे तिथेच आहे.